नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अगदी नव्या कोऱ्या मराठी चित्रपटाबद्दल, समसारा. आपल्याकडे काही परीक्षणं आहेत, फिल्म इन्फॉर्मेशन, वरद चव्हाण, फिल्मी सूरज पाटील, सिटी लाईट्स मराठी यांची, आणि हो, टीजर आणि ट्रेलरही पाहिलाय आपण. तर आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की नक्की काय आहे हा चित्रपट, काय चाललंय समीक्षकांच्या वर्तुळात आणि काय खास आहे किंवा काय कमी पडलंय.
बरोबर. या सगळ्या माहितीतून ना चित्रपटाची मूळ कल्पना काय आहे, ती कशी मांडली गेली आहे आणि लोकांना ती कितपत आवडली आहे याचे बरेच पैलू समोर येतात.
तर मग सुरुवात कथानकापासून करूया. म्हणजे गोष्ट काय आहे नक्की?
गोष्ट अशी आहे की खूप खूप वर्षांपूर्वी एका असुराचं अमृत चोरल्यामुळे शिरच्छेद होतं आणि तो असुर आता बदल्याच्या प्रतीक्षेत आहे.
अच्छा.
आणि कथा मग दोन काळात विभागलेली दिसते, 1995 आणि 2025.
ओके. 1995 मध्ये काय होतं?
1995मध्ये एका प्राध्यापिकेला काहीतरी दृष्टांत होतात एका साखळीबद्दल.
आणि 2025 मध्ये?
2025मध्ये मग त्याच साखळीसाठी किंवा वस्तूसाठी एका बाईचं आणि तिच्या मुलाचं अपहरण होतं.
अरे बापरे.
आणि मग एक रहस्यमय बाई त्यांना वाचवायला येते. ट्रेलरमध्ये पण काही हिंट्स आहेत, यम आणि यमी, जन्म मृत्यूचं चक्र वगैरे.
हो, मी पण ऐकलं ते. गोष्टीतलं फक्त एक पान उरलंय असा काहीसा संवाद पण आहे ना? गूढ वाटतंय ऐकायला.
हो, अगदी. म्हणजे बघा, यात पौराणिक कथा आहे, फँटसी आहे आणि थरार पण आहे. असं सगळं एकत्र आणायचा प्रयत्न दिसतोय.
क्रिएचर मूवी असाही उल्लेख आहे ना कुठेतरी, म्हणजे जिथे एखादा राक्षस वगैरे असतो.
हो, काही रिव्ह्यूजमध्ये तसा उल्लेख आहे, पण हा प्रयत्न कितपत यशस्वी झाला हाच खरा प्रश्न आहे असं समीक्षक म्हणतात.
अच्छा. मग समीक्षकांचा प्रतिसाद कसा आहे? म्हणजे चांगले मुद्दे काय काय आहेत?
काही चांगल्या गोष्टी नक्कीच आहेत. म्हणजे बघा, मराठीत नेहमी येणाऱ्या विनोदी चित्रपटांपेक्षा काहीतरी वेगळं, आउट ऑफ the box करण्याचा प्रयत्न आहे, हे अनेकांनी मान्य केलंय.
हो, वरद चव्हाण आणि सिटी लाईट्स मराठीच्या रिव्ह्यूजमध्ये तसं वाचलं मी.
बरोबर. आणि सायली संजीव, पुष्कर श्रोत्री यांच्या अभिनयाचंही कौतुक झालंय.
अजून काही?
आणि एक म्हणजे फिल्म इन्फॉर्मेशननुसार सिनेमा फक्त 2 तासांचा आहे, जो आजकालच्या काळात लोकांना सुटसुटीत वाटू शकतो.
ओके. हे झालं सकारात्मक, पण मग नकारात्मक काय? आक्षेप कुठे आहेत नक्की?
आक्षेप पण बऱ्यापैकी आहेत. फिल्म इन्फॉर्मेशन म्हणतं की कथा खूप मर्यादित प्रेक्षकांना आवडेल, म्हणजे सगळ्यांसाठी नाहीये.
अच्छा.
पटकथा काही ठिकाणी कंटाळवणी होते आणि शेवट म्हणावा तसा परिणामकारक नाहीये. दिग्दर्शन पण साधारणच वाटतं असं म्हटले.
म्हणजे कथा आणि दिग्दर्शन या दोन्ही पातळ्यांवर प्रश्नचिन्ह आहेत.
हो, आणि याहून मोठी समस्या आहे ती तांत्रिक बाजूची.
तांत्रिक बाजू म्हणजे?
VFX वगैरे.
अगदी.
VFX आणि CGIवर तर खूप म्हणजे खूपच टीका झाली आहे.
अरे देवा.
म्हणजे सिटी लाईट्स मराठी आणि फिल्मी सूरज पाटील यांच्या परीक्षणानुसार तर काम खूपच सुमार दर्जाचं आहे.
गलिच्छ काम, आदिपुरुषपेक्षा वाईट, इतकंच काय, राक्षसाची चड्डी नीट एक्सपोर्ट नाही झाली, अशा थेट प्रतिक्रिया आहेत.
बापरे, हे तर गंभीर आहे.
हो ना, कारण फँटसी किंवा थ्रिलरमध्ये जर व्हिज्युअल इफेक्ट्सच कमजोर असतील तर प्रेक्षकांचा सगळा अनुभवच जातो. पार्श्वसंगीत, गाणी याबद्दलही फारसं चांगलं बोललं गेलं नाहीये. संपादन ढिसाळ वाटतं असंही म्हटले.
आणि संवाद? ट्रेलरमधले तर प्रभावी वाटत होते.
ट्रेलरमध्ये ठीक वाटतात, पण सिनेमात काही ठिकाणी ते खूप नाटकी वाटतात असं समीक्षकांचं मत आहे. उदाहरण, विष पोटात गेलं तरी त्याचं पाणी झालं पाहिजे.
पटण्यासारखं नाहीये खरं.
फिल्मी सूरज पाटील यांनी अजून एका गोष्टीवर बोट ठेवलंय, म्हणजे गरोदर स्त्री रात्री एकटीच काहीतरी गूढ लोकांचा पाठलाग करत समुद्रापर्यंत जाते, हे जरा अवास्तव वाटतं.
अच्छा. आणि अजून एक मुद्दा मला दिसला, तो म्हणजे प्रसिद्धीबद्दल.
हो, तो पण महत्वाचा मुद्दा आहे.
फिल्म इन्फॉर्मेशन आणि वरद चव्हाण दोघेही म्हणतायत की चित्रपटाला प्रमोशनच मिळालं नाहीये पुरेसं, शोज पण कमी आहेत.
अगदी. त्यामुळे झालं काय की एक वेगळा प्रयत्न असूनही तो लोकांपर्यंत पोहोचलाच नाही नीटसा, दुर्लक्षित राहिला.
म्हणजे एकंदरीत चित्र असं दिसतंय की संकल्पना धाडसी होती, वेगळी होती.
हो, संकल्पना चांगली होती.
पण मांडणीत, विशेषतः टेक्निकल गोष्टी आणि पटकथेत सिनेमा कमी पडला.
बरोबर. आणि यातून मराठी सिनेसृष्टीसमोरचं एक आव्हान पुन्हा समोर येत आहे.
कोणतं आव्हान?
की मर्यादित बजेटमध्ये फँटसी, थ्रिलर किंवा जिथे स्पेशल इफेक्ट्स लागतात असे जॉनर कसे यशस्वी करायचे. काही समीक्षकांनी तर थेट दक्षिणेकडील चित्रपटांची तुलना करून म्हटलंय की याचं सादरीकरण खूपच प्राथमिक पातळीवरचं आहे. त्यामुळे झालं असं की टीझर पाहून ज्या अपेक्षा वाढल्या होत्या त्या ट्रेलर आणि मग प्रत्यक्ष चित्रपट काही पूर्ण करू शकला नाही. लोकांची निराशा झाली.
तर संसाराबद्दलच्या या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की एक वेगळी पौराणिक फँटसी संकल्पना असूनही मांडणीतल्या त्रुटी, विशेषतः VFX, पटकथा आणि प्रसिद्धीचा अभाव, यामुळे चित्रपटाला समीक्षकांकडून तसा थंड प्रतिसाद मिळाला आणि प्रेक्षकांपर्यंतही तो म्हणावा तसा पोचला नाही.
अगदी. आणि या सगळ्यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो.
कोणता?
की जर चांगली वेगळी संकल्पना आपल्याकडे आहे, पण ती मांडताना आपण तांत्रिक बाजू आणि लेखनात कमी पडतोय, तर मग मराठी चित्रपटसृष्टीला अशा गुंतागुंतीच्या कथा यशस्वी करण्यासाठी नेमकं काय हवंय? जास्त बजेट, वेगळा दृष्टिकोन की अजून काही वेगळ्या प्रकारचं धाडस? यावर खरंच विचार व्हायला हवा.